Ambernath शहर प्रकाशहीन झालंय. रस्त्यावर पथदिवे बंद असल्याने नागरिकांना चोरी, लुटमार, महिलांची छेडछाड आणि अपघाताचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीने नगरपालिकेवर काही दिवसांपूर्वी जनआक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला होता आणि निवेदनही देण्यात आलं होतं. मात्र नागरिकांच्या मागण्यांकडे नगरपालिका दुर्लक्ष करत असल्याची टीका केली जाते. याच दुर्लक्षांचा परिणाम काल रात्री गंभीर अपघाताच्या स्वरूपात पाहायला मिळाला. अंबरनाथ पूर्वेतील राधे गोविंदनगर परिसरात भरधाव ट्रक उंचावरून थेट एका सोसायटीच्या आवारात कोसळलाय. परिसरातील पथदिवे बंद असल्याने अंधारामुळे चालकाचा अंदाज चुकला आणि ट्रकने अनेक गाड्यांना धडक दिली. क्षणभर हा ट्रक इमारतीत घुसणार होता, मात्र थोडक्यात मोठी दुर्घटना टळली. अपघातात ट्रक चालक जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही जीवितहानी झाल्यावरच नगरपालिकेला जाग येणार का, असा सवाल नागरिक आता विचारत आहे. नगरपालिकेच्या निष्क्रियतेमुळे अंबरनाथमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आता या अपघातानंतर तरी नगरपालिकेला जाग येते का आणि संपूर्ण अंबरनाथ शहरात स्ट्रीट लाईट लागेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.